You know that I lie when I say that I'm fine, 'cause you know me like that. You know me better than anyone. Space a little time for myself when I'm stressed and upset. You know me better than anyone I know. Darling, we have.
Hi hello नमस्कार, मी शुभांगी एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि दुपारचे आता वाजतायत चार, पाच मिनटं बाकी आहेत आणि चक्क मी आज विसरले होते की आज आमची kittyparty आहे. पण आजची kittyparty ही अ, जिला किटी लागली आहे ना ती हॉटेलवरती देते आहे, तर तिथे जायचं आहे. प्रियाचा मला थोड्या वेळापूर्वी कॉल आला तेव्हा मी जागी झाली आहे. I think सव्वा तीनच्या दरम्यान तिनं मला फोन केला. तर पटकन मी सगळं आवरलं आहे आणि निघती आता. आणि संध्याकाळी haldikunkuसुद्धा आहे. हे दिवस कसे जात आहेत ना काहीच समजत नाही आहे. सकाळी योगाला सुद्धा जाऊन आली आहे. काल जे काही बॉडी पेन होतं, आजचा योगा केल्यानंतर आता ते बॉडी पेन बंद झालं आहे, बरं वाटतंय. मी ना तीस पस्तीस सूर्यनमस्कार घालू घालू शकत असेन, पण उद्या आहे जागतिक सूर्यनमस्कार दिन आणि एकशे आठ सूर्यनमस्कार तेही एकशे आठ मंत्रासोबत होणार आहेत. तर उद्याचाही व्लॉग नक्की बघा. आणि चला आता आजच्या व्लॉगला सुरुवात करूया.
आता तुम्हाला माहिती आहे की प्रितीश दहावीला आहे आणि दहावीची सी बी एस सीची बोर्ड एक्झाम अगदी जवळ आली आहे. पंधरा फेबला पहिला पेपर आहे. तर स्टडी लीव्ह सुरू आहे. मी प्रितीशला इथे एक सॅम्पल पेपर सोडवायला बसवलं आहे. तो तयारच होत नाही आहे सॅम्पल पेपर सोडवण्यासाठी आणि टीचरनी अगदी पाच पाच तरी सोडवा असं सांगितलं आहे. त्यांच्या क्लासमधला जो काही टॉपर आहे त्यानंतर सात सात पेपर सोडवून झाले, पण हा मात्र बहादर ऐकायलाच तयार नाही माझं. सेल्फी स्टँड शोधतीये. बऱ्याच वेळा ते कारमध्ये विसरलं जातं. हे बघा सापडलं. मला माहिती होतं हे इथंच असणार आहे, कारण घरभर शोधून मी झालं होतं. मी माझी कार नाही घेऊन जात अजून एकटी, प्रियासोबत निघाली आहे मी.
पहिल्यांदा आमचं दोघींचं कौतुक होतं इकडे, कारण पहिल्यांदा आम्ही वेळेवर आलोय. है ना संगीता?
हाँ जी.
सुने ना, on time?
हाँ जी, Yes, first time.
हमें लगा कि सब सब लोग आए होंगे.
मैंने आपको इसीलिए कॉल करा था कि आप लेट ना हो जाओ.
हाँ.
फिर घर में तो वेट कर सकते हो, बट रेस्टोरेंट वगैरह में
Yes yes yes.
Welcome, welcome.
Archana, Archana birthday तो नहीं है ना? बर्थडे तो नहीं है ना? चला पैसे देणारी आली बरं का, पैसे देणारी आली. Hi girls.
उसका टैक्स कंसल्टेंसी उसने अपना खुद का चालू किया है, उसके साथ एक पार्टनर है. बट शुभदा हमारे घर का वैसे भी पहले से ही कर रही थी.
पहले से कर रही है.
हाँ, तो मतलब एक्सपीरियंस चार साल का है. तो चाहूंगी कि मेरे सारे दोस्त उसे सपोर्ट करें.
तो टैक्स कंसल्टेंट है, हम टैक्स के लिए उसको कांटेक्ट कर सकते हैं.
यस.
मतलब सी है वो.
एक्चुअली उसने डी टी एल है, उसकी जो पार्टनर है वो सी एम है.
भूल कोई हमसे ना हो जाए. रूप तेरा मस्ताना, प्यार मेरा दीवाना.
घरी जेव्हा किटी असते तेव्हा वेगवेगळे गेम वगैरे आम्ही खेळतो. तुम्ही पाहतच आला आहात आत्तापर्यंतच्या माझ्या व्हिडिओजमधून. इथे मात्र कॅफेमध्ये इतर काही गोष्टी करण्यापेक्षा आम्ही फक्त गाणी म्हणणं प्रेफर केलं आहे आणि दोन ग्रुप करून इथे गाण्याच्या भेंड्या सुरू आहेत. हे एक छोटंसं कॅफे आहे जे आमच्याच एरियामध्ये आहे, अगदी आमच्या सोसायटीच्या समोरच. पण ते मला माहिती नव्हतं. खूप जुनं आहे असं म्हणतायत हे, पण मी कधीच आले नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की आम्ही आता बाहेर खात नाही किंवा बाहेर जात नाही आणि सध्या तर जी बी एसमुळे सुद्धा बाहेरचं टाळा असं सांगण्यात येतंय.
अपना बना ले मुझे बालमा मोरिया करैया और कोई खींचे तेरी ओर लिए जाए. बादशाह मसाला, बादशाह मसाला. किनारा ये चंचल हवा, ये मौसम नदी का किनारा, ये चंचल हवा, कहाँ दो दिलों ने मिलकर कभी हम न होंगे जुदा. ये रातें ये मौसम नदी का किनारा, ये चंचल हवा.
तेरे मासूम सवालों से परेशान हूँ, परेशान हूँ.
गाणी म्हणून झालं, खाऊनही झालं आणि आता वेळ आहे गिफ्टची. तर तिने ना खूप सुंदर अशा साडी पण आणल्या होत्या. हे बघा, मस्त आहेत ना. यापैकी काही माझ्या मैत्रिणी बऱ्याच वेळा या कॅफेला येऊन गेल्या आहेत, त्यामुळं त्या काकांशी म्हणजेच कॅफेचे जे ओनर आहेत त्यांच्याशी छान ओळख आहे त्यांची. आम्ही ना हा जो काही आमचा दंगामस्ती सुरू होता तेव्हा काही मुलं आली होती, त्यांनी दरवाजा ओपन करून पाहिला आणि आमचं जे काही हे सुरू आहे ते बघून फक्त त्यांनी एक स्माईल दिली आणि ते परत फिरले बिचारे. आपलं बायकांचं कसं असतं ना, खरंच बिझी शेड्यूलमधून वेळ काढून एन्जॉयमेंटसुद्धा झाला. आणि त्यानंतर भाज्या घ्यायला आम्ही सगळ्याजणी थांबलो होतो, कारण पुन्हा घरी येऊन स्वयंपाक करायचे.
प्रितीश, सुरू आहे ना पेपर तुझा का संपला?
काय? हा. नाही चालू आहे, मी खायचा ब्रेक घेतलेला ना.
काय खाल्लंस?
फरसान.
मी तुझ्यासाठी खाऊ आणलाय, तुझा फेवरेट.
काय आणलंय? काय?
Just check. बरं, थोडासा ब्रेक घेऊ शकतोस पंधरा मिनिटाचा.
वाव, बापरे, बर्गर कोणी दिला?
अर्चना, अर्चनानं दिलाय.
अरे बाद झाला पेपर.
Thanks म्हण तिला.
Thank you Archana काकू, गरज होती मला हे खूप आज.
गरज होती.
खायला नाही दिलं गेलं मला.
<laughs> तू खाल्ली नाहीस ती भाजी प्रॉपर.
तू बनवतो एवढी एक.
चवळीची भाजी होती सकाळी आणि प्रितिशनी खाल्ली नव्हती, म्हणजे खाल्ली होती ती प्रॉपर शिजली नव्हती, थोडीशी कच्ची होती. त्याला म्हटलं होतं मी की मी तुला रोल वगैरे बनवून देऊ का, तूप चपाती साखरेचा.
हे बघ, फ्रेंच फ्राईज पण आहे त्यात.
हो हा, मी जे खाल्लं तेच घेऊन आले तुझ्यासाठी.
तू पण खाल्लंय? कसं आहे?
एकदम टेस्टी आहे. ॲक्च्युली मी ऑर्डर केलं होतं, मी देणार होते बिल, बट तिने मला दे देऊ नाही दिलं, तिचं तिनंच दिलं बिल. तर thanks Archana. Pritish माझा खुश झालाय. <laughs> खूप दिवसांनी त्याला बाहेरचं काहीतरी खायला भेटलंय. खुश?
खुश.
पेपर सोडवायचा आहे, कम्प्लीट करायचंय. नाही नाही नाही, राहू दे. नाही, हे खाऊन झाल्यानंतर पूर्ण करायचा.
मी इतकं पोट भरून खाऊन आले होते, तर असं ठरवलं की आता रात्रीचं जेवण आहे ना स्किप करायचं. आहोंपुरती फक्त एक गरम गरम भाकरी बनवते, कारण दोन अडीच चपातीसुद्धा शिल्लक आहे. चपाती जेव्हा असते ना तेव्हा प्रीतीश चपातीच खातो, मी त्याला गरम करून देते पुन्हा. आणि हो, मला ना भाकरीचा एक व्हिडिओ बनवायचा आहे, अगदी डेडिकेटेड शॉर्ट व्हिडिओ, पण होतच नाही आहे तो. मला त्यामध्ये टिप्स सांगायच्या आहेत की ज्यांना भाकरी जमत नसेल त्यांना नक्कीच त्या टिप्सचा उपयोग होऊ शकतो, कारण तुम्हाला माहिती आहे की मी अगदी खूप वर्षांपासून भाकरी बनवते आहे, त्यामुळं अगदी एक्सपर्ट झाली आहे आणि कोणतीही गोष्ट प्रॅक्टिसनेच आपण त्यामध्ये एक्सपर्ट होऊ शकतो. बऱ्याच वेळेला माझ्या या भाकरीच्या तव्याबद्दल कमेंट येते आणि मी इतक्या वेळेला हा ऑनलाईन सर्च करायचा प्रयत्न केला आहे, पण हा नाही सापडत आहे. आणि हा ऑफलाईन घेतलेला आहे. मुंबईला माझी मावशी राहते, माझ्या मावशीने मला हा गिफ्ट दिला होता आणि हा कास्ट आयर्नचाच तवा आहे. हे बघा, आता ना भाकरी मी तव्यातच भाजते. मला ना गॅसवर भाजायची सवय लागली आहे, त्यामुळे चुकून कधी कधी काय होतं की आपला ब्रेन ना ॲटोमॅटिक काम करत असतो, आपण कुठल्या तरी वेगळ्याच विचारांमध्ये असतो आणि आपलं शरीर ॲक्टिव्हिटी करत असतं आणि तसं होतं आणि माझ्याकडून तवा उचलला जातो. तुम्ही पाहिलं की पावणे सहा झाले होते मला आमची kittyparty करून यायला. त्यानंतर पटकन मी एक भाकरी करून घेतली आणि तोपर्यंत दिवा लावायची वेळ झाली होती. दिवे लागणीला किती छान वाटत असतं ना, खूप प्रसन्न वाटतं आणि एक ना वेगळीच वेळ असते ती. खूप काही आठवत असतात गोष्टी आपल्याला आणि म्हणतात ना कातर वेळ, तर ती खरंच वाटते मला कधी कधी.
Been to hell and back, that's how.
कधी कधी ना स्त्री असलेल्याचा खूप अभिमान वाटतो मला, कधी कधी काय नेहमीच वाटत असतो. आणि असं वाटतं की पुन्हा पुनर्जन्म कधी मिळाला किंवा नंतरही मानवाचा जन्म मिळालाच ना तर नक्कीच पुन्हा स्त्री व्हायला आवडेल मला, कारण जितक्या मल्टीटास्किंग आपण असतो ना तितके पुरुष नसतात.
या लोखंडी तव्यामध्ये अशी ही भाकरी झाल्यानंतर जी काही भाजी फोडणीला घालतो आपण, फक्त जिरे आणि लसणाची फोडणी देऊन काय लागते राव ही भाजी, मस्तच लागते टेस्टला अगदी. आणि तुम्हीच मला हे सजेस्ट केलं होतं आणि नंतर माझ्या लक्षात आलं यार की काही काही किती छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपल्या लक्षातच येत नाहीत, पण आपला व्हिडिओ पाहणाऱ्यांना किंवा पाहणाऱ्या माझ्या मैत्रिणींना मात्र आवर्जून ते लक्षात येतं आणि त्या मला सांगत असतात आणि खरंच ते मी फॉलोही करत असते. मैत्रिणींनो, जरी हा असा तवा ऑनलाईन मिळत नसला तरी तुम्ही तुमच्या एरियातील भांड्यांच्या दुकानामध्ये नक्कीच शोधू शकता. कधी कधी ना रोड साईडला सुद्धा अशा गोष्टी मिळतात, पण हा असा कास्ट आयर्नचा मिळणं थोडं मुश्किल आहे, पण मला असं वाटतं हा खूप युजफुल आहे आणि आपल्या शरीराची आयर्नची जी काही कमतरता आहे ना ती सुद्धा भरून निघण्यासाठी मदत होते आपल्याला.
आले प्रीतीसोबत थोडा टाइमपास केला, एक छानसं रील बनवलं, मेथीची भाजी निवडली, भाकरी केली, एकच भाकरी केली कारण आता मी खाणार नाही आहे. इतकं सारं खाल्ल्यानंतर आता खाण्यात काही पॉईंट नाही, पोट अजून गच्च आहे. आणि सकाळची दोन अडीच चपाती शिल्लक आहे, त्यामुळं भाकरी, मेथीची भाजी आणि दूध असं आहे. आहो पाठीमागे जेवायला पण बसले आणि पुन्हा साडी नेसून अशी तयार झाली आहे. किती ठिकाणी जायचं आहे, भाग्यश्रीकडे, अंजलीकडे, प्रियासोबत मंजिरीकडे, अजून जयूकडे, अजून कोणाकडे, गीताकडे, एवढ्या ठिकाणी आता आज haldikunku आहे तर तिकडे निघाली आहे. चला, कॉटन साड्यांची ना काही बातच वेगळी असते, खूप छान बसतात, अगदी परफेक्ट, जिथे आपण ठेवू तिथे. या साडीचं हे जे काही ब्लाऊज आहे ना इतकं सुंदर शिवलंय, पण हे बघा हलत सुद्धा नाहीये, याचा अर्थ दंड थोडेसे मोठे झालेत. हे बघा छान आहे ना.
या हळदी कुंकवाच्या निमित्ताने का होईना पण बऱ्याचशा साड्यांना हवा दाखवणं झालं बरं का. खूप साऱ्या साड्या नेसून झाल्या. हा जो काही मी व्ह्यू दाखवते ना तो माझ्या गॅलरीतून नाही बरं का, आमच्या बरोबर समोरच्या बिल्डिंगमधून दिसतोय हा.
सगळ्यात आताच बघ नाव काढलेलं होतं. आताच काढली.
दरवर्षी आठवण निघते कल्पनाच्या सगळ्या घरी.
आणि सगळ्या जणी वापरत.
या जयश्रीच्या हातामध्ये जी काही हळदी कुंकवाची कोयरी दिसतीये तिच्याबद्दल डिस्कशन सुरू होतं. आणि हे बघा इथं आल्यानंतर गीताच्या हातामध्ये सुद्धा तीच कोयरी आहे. आत्तापर्यंत मी जे जे काही हळदी कुंकूचे व्हिडिओ दाखवले, शेअर केले, त्यामध्ये प्रत्येक वेळेला ही कोयरी दिसत होती. तर ही ना कल्पनाने तिच्या वास्तुपूजेला आलेल्यांना रिटर्न गिफ्टमध्ये दिली होती आणि आम्हा लेडीजनी सगळ्यांनी ती वापरायला काढली आणि तिचंच डिस्कशन सुरू होतं की प्रत्येक ठिकाणी आता कल्पनाचं नाव निघतंय. आणि हे बघा हा गीताचा मुलगा आणि ही मुलगी. गीतानी जी काही साडी नेसली आणि जे काही कॉम्बिनेशन आहे ब्लाऊजचं आणि साडीचं ते मला फारच आवडलं, भारी वाटलं आणि तिला ते छानही दिसत होतं, अगदी मस्त ग्लो करत होती ती.
All the,
आजचा हा शेवटचा दिवस हळदी कुंकूचा. आता डायरेक्ट पुन्हा पुढच्या वर्षीच. तर तिकडचं हळदी कुंकू झालं, आता पुन्हा आम्ही आमच्या बिल्डिंगमध्ये आलेलो आहे भाग्यश्रीकडे. हे बघा, एकापेक्षा एक सगळ्यांनी छान डेकोरेशन केलेलं आहे. हे डेकोरेशन करण्याचं ना प्रमाण मला असं वाटतंय सध्या रिसेंटली जास्त वाढायला लागलं आहे आणि हरकत काहीच नाही. आपण एकमेकींचं बघून आपल्या आनंदासाठीच या साऱ्या गोष्टी करत असतो, छानही वाटत असतं. दिवसभराची कामं, रात्रीचा स्वयंपाक आणि त्यातून पुन्हा स्वतःसाठी वेळ द्यायचा, नटायचं थटायचं आणि हळदी कुंकवाला जायचं, या साऱ्यांमध्ये हे पंधरा दिवस कसे गेले समजलंच नाही. चला, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.